Shiv Sena Uddhav Balasaheb Thackeray गटाच्या उमेदवार सुपर्णाताई हरपळे आणि विशाल नाना हरपळे यांनी निवडणुकीचं त्यांचं व्हिजन स्पष्ट केलंय. फुरसुंगी उरळी देवाची नगर परिषदेच्या निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे. निवडणूक लढवण्यासाठी सर्वच राजकीय पक्षांचे उमेदवार सज्ज झालेले आहेत आणि प्रत्येक उमेदवार जल्लोषात प्रचार करतोय. त्यातच शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे अधिकृत उमेदवार विशाल नाना हरपळे आणि सुपर्णा हरपळे हे दोघेही आपला प्रचार जोमात करताना दिसून येत आहे. या संदर्भात आपले व्हिजन नागरिकांसमोर मांडण्यासाठी star maharashtra news सोबत बातचीत केली आहे उमेदवार सुपर्णाताई हरपळे यांनी. पाहूयात त्या काय म्हणाल्या.
फुरसुंगी उरुळी देवाची नगर परिषदेच्या निवडणुकीची रणधुमाळी सध्या जोरदार चालू आहे. एकंदरीत या नगर परिषदेची निवडणूक ही पहिल्यांदा पार पडते. फक्त नगर परिषदेची निवडणूक म्हणून नाही, तर इथल्या प्रत्येक उमेदवार जो आहे तो नौका उमेदवार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे इथल्या सगळ्या ज्या महिला उमेदवार आहेत त्या चांगल्या चर्चेत आहेत. त्यामध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे एकूण 18 उमेदवार आहेत. त्याने त्या 18 उमेदवारांपैकी बऱ्याचशा महिला प्रतिनिधी आहेत. त्यामध्ये एक प्रभाग क्रमांक 6 मधून ज्या महिला प्रतिनिधी आहेत, ज्या उमेदवार आहेत, त्यांचं नाव चांगलं चर्चेत आहेत. त्यांच्याशी आज आपण बातचीत करणार आहोत. त्या आहेत सुपर्णाताई हरपळे. त्यांच्याशी आपण चर्चा करूया, कारण महिला उमेदवार म्हणून महिलांच्या काही जबाबदाऱ्या पाठीमागे असतात. घर सांभाळून परत निवडणुकीच्या मैदानात उतरून ते संपूर्ण प्रभाग सांभाळणे ही जबाबदारी आहे. लोकांना पटवून देणे, महिलांसाठी आपली नवीन नवीन ध्येयधोरणे आखणे, या सगळ्या गोष्टींची एक जबाबदारी सोबत घेऊन एक महिला प्रतिनिधी या निवडणुकीच्या रिंगणात उतरले. त्यांच्याशी आपण बातचीत करूया. सर्वप्रथम ताई, तुमचं स्टार महाराष्ट्र न्यूजमध्ये सहर्ष स्वागत.
धन्यवाद.
तुम्ही एक महिला प्रतिनिधी म्हणून या निवडणुकीच्या रिंगणात उभारलेला आहेत आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ही नगर परिषदेची निवडणूक पहिल्यांदा पार पडते. तर पहिल्यांदा आपण जेव्हा उमेदवार म्हणून एखाद्या निवडणुकीला सामोरे जातो तेव्हा एक पाठीशी जबाबदारी असते की महिलांसाठी महिला प्रतिनिधी म्हणून काहीतरी करण्याचं एक वेगळं ध्येय पाहिजेत. पण ते करत असताना लोकांच्याकडून एक अपेक्षा असतात की आपण पहिल्यांदा काहीतरी काम केलेलं असावं, जेणेकरून लोकांना ते ठामपणे सांगता यावं की माझ्या हातून इतकं काम पद नसताना आत्तापर्यंत झालेलं आहे, तर मी भविष्यात सुद्धा तुमची अनेक भरपूर कामं करू शकतो. मग आम्हाला एक थोडक्यात तुमचा आढावा पाहिजेत की तुम्ही याच्या आधी समाजकार्यात, राजकारणात कशा प्रकारे ॲक्टिव्ह होतात, तुम्ही काय काय कामं केली लोकांसाठी, मग महिलांसाठी, माता भगिनींसाठी तुम्ही काय काय काम केली, याबद्दल थोडक्यात काही सांगू शकाल?
नक्कीच. मी कोरोना काळात ज्यावेळेस सगळ्या माहिती आहे, सगळ्या जगावर संकट आलं होतं, त्यावेळेस मी खूप गरजू व्यक्तींना किटचं वाटप केलं. ज्या व्यक्तींना वॅक्सिन मिळत नव्हतं त्यांना वॅक्सिन उपलब्ध करून दिलं. त्याच्यानंतर जे गरीब लोकांना बेडचा खूप प्रॉब्लेम व्हायचा, म्हणजे पैशावाल्यांना मिळायचा बेड दवाखान्यामध्ये उपलब्ध होत होते, कारण त्यांच्याकडे पैसा होता. पण ज्या ज्या गरीब सर्वसामान्य कुटुंबातल्या लोकांना ज्यांना कोरोना झाला त्यांना बेड त्यावेळेस सहजासहजी उपलब्ध होत नव्हते. त्या काळात मी त्यांना ते बेड उपलब्ध करून दिले, भरपूर प्रमाणात बेड उपलब्ध करून दिले.
परत ज्यावेळेस पाणी टंचाईची खूप मोठी समस्या होती फुरसुंगी गावात, त्यावेळेस म्हणजे कंटिन्यू 3 महिने मी मोफत पाणी टँकर वाटप केलं. माझे दिवसाला 15 ते 20 टँकर मोफत पूर्ण गावामध्ये फिरत होते. जिथनं फोन यायचा त्या प्रत्येक एरियामध्ये माझे टँकर जायचे. त्यावेळेस म्हणजे इतकी डेंजर परिस्थिती होती की लोकांना कपडे धुवायला सुद्धा पिण्याला तर प्लॅन्टचं पाणी आणू शकत होते ते पैसे देऊन, पण वापरायच्या पाण्याची एवढी मोठी समस्या होती. माझी स्वतःचीच विहीर असल्यामुळे मी एक टँकर भाड्याने घेतला आणि स्वखर्चानी दर दिवसाला 15 ते 20 टँकर, जेवढ्या त्या टँकरच्या ट्रिपा होतील, पहाटे 5 वाजल्यापासून तर रात्री 12 वाजेपर्यंत माझा टँकर चालायचा. त्या पद्धतीने मी लोकांची पाण्याची जी सुविधा होती ती त्यांची पूर्ण केली, सुविधा दिली त्यांना. परत विशाल नाना हरपळे असतील त्यांच्या माध्यमातून जे विलू पुनावाला फाउंडेशनच्या माध्यमातून जे फिल्टरचं पाण्याचे प्लॅन्ट उभे केले, ते प्लॅन्ट उभे करण्यासाठी सुद्धा त्यांच्याबरोबर मी त्यांच्याबरोबर राहून सहकार्य केलं. परत महिलांसाठी जे आपल्या माता भगिनी आहेत त्यांचं सहजासहजी एकत्र येणं होत नाही. एक तर काहीतरी लग्न समारंभात किंवा काहीतरी छोटे मोठे कार्यक्रम असतात त्याच्यात महिला भगिनी एकत्र येतात. एरवी असा काही फंक्शन नसतो की एकत्र येण्याला काही म्हणजे कारणच नसतं. मग माझा एक महिलांसाठी संक्रांतीच्या काळात मोठा हळदी कुंकवाचा कार्यक्रम असतो, त्याच्यात दरवर्षी 1000-1200 महिला ह्या त्याच्यात सहभागी होतात. एक मोठं महिलांसाठी गेट टुगेदर मी त्यांच्यासाठी त्यावेळेस तिथं करते. एक छानसं माझ्यातर्फे त्यांना एक गिफ्ट असतं, एकदम छान जेवणाचा प्लॅन असतो, सगळ्या महिला एकत्र येतात, त्याच्यात एकत्र येऊन हितगुज करतात, एकमेकींशी काहींची भेट होती, मैत्री वाढती, त्याच्यातनं एक वेगवेगळ्या नवीन कल्पना तयार होतात की समजा माझ्याकडं काहीतरी एक उद्दिष्ट आहे बाबा, किंवा मला कुठेतरी महिलांसाठी काहीतरी करायचं आहे. अशा बऱ्याच महिला आहेत की त्या एकत्र आल्या की त्यांच्या देवाणघेवाण होती विचारांची, त्याच्यातनं त्यांना काहीतरी पुढं संधी मिळते की बाबा मी हे करते, माझ्या याला उद्योग, माझा हा छोटासा उद्योग आहे, त्याला कुठेतरी तुम्ही पुढं जरा हे करा तुमच्या मैत्रिणीमध्ये. अशा महिला एकत्र आल्या की काहीतरी त्याच्यातनं नवीन घडत असतं. ह्या हेतूने माझा हळदी कुंकवाचा कार्यक्रम हा खूप मोठ्या प्रमाणात मोठा असतो. 1000-1200 महिलांचा दरवर्षीचा माझा हळदी कुंकवाचा कार्यक्रम असतो. परत नवरात्रीत जे आपण दुर्गापूजन करतो किंवा एक त्यावेळेस महिलांना महिलाचं जे देवीचं एक नवीन रूप असतं आता आपण म्हणतो की आता बरंच बघतो आपण मुला-मुलींमध्ये भेदभाव करतात. आज मुलींचं किती प्रमाणात म्हणजे गर्भात असतानाच त्यांची हत्या होती. तर हे कुठंतरी थांबवण्यासाठी किंवा मुलगीसुद्धा किती विशेष आहे प्रत्येक गोष्टीत, जे मुलं करू शकत नाही ते मुलगी करू शकते. एक मुलीचा सन्मान म्हणून एक आम्ही म्हणजे लहान एक 7-8 महिन्याच्या मुलीपासनं ते 7-8 वर्षाच्या किंवा एक 10 वर्षाच्या मुलीपर्यंत आम्ही प्रत्येक वयोगटातील मुलीचं कन्यापूजन करत असतो. एक 50 मुली माझ्या दरवर्षीच्या कन्यापूजनला नवरात्रीत असतात. आणि हा म्हणजे एक महिलांचा मुलींचा मान सन्मान हा माझ्याकडनं होत असतो. परत माझं शारदाई महिला फाउंडेशन आहे, त्या माध्यमातनं मी छोटे मोठे कार्यक्रम हे म्हणजे महिला सक्षमीकरणासाठी की ज्या उद्देशाने म्हणजे थोडंसं नथ मेकिंग असो की आपण जर इथं फ्री क्लास दिले त्यांना एका क्लासमध्ये साधारण 30 एक महिला सहभागी होतात. अशा वेगवेगळ्या बॅच मी करते. तर त्याच्यात कुठेतरी म्हणजे जी ॲक्टिव्ह महिला असते, समजा एका बॅचमधनं दोघी तरी काढतात की त्या स्वतःचा बिझनेस चालू करू शकतात. अशा कुकिंगचा क्लास असो, नथ मेकिंगचा क्लास असू दे, आरीवर्कचा क्लास असू दे, ह्या माझ्या माध्यमातून चालू असतं.
तुमचे जी कामं चालू असतात त्यामध्ये मी एक ऐकलं होतं की खेळाडूंना पण तुम्ही चांगल्या पद्धतीने प्रोत्साहन वगैरे देत असतात. तुम्ही मध्यंतरी स्पोर्ट्स वगैरे आयोजित केले होते, त्याबद्दल काही सांगाल?
हो, नक्कीच. जे आपल्या गावातले जे खेळाडू आहेत की ज्यांना खेळाची आवड आहे, आमच्या गावात आहे एक हनुमंत भोसले म्हणून, म्हणजे मोठे आहेत त्यांच्या, आत्ता असेल ते 45-50 वर्षाचे, पण त्यांना हँडबॉल त्यांचा हॉबी होती. ते गरीब कुटुंबातनं असल्यामुळं त्यांना स्वतःच्या ह्याच्यातनं त्यांना स्पर्धा भरवता येत नव्हती. त्यांना ती गावात हँडबॉल स्पर्धा भरवावी अशी त्यांची खूप मनापासून इच्छा होती. मग ते माझ्याजवळ आले, माझे मिस्टर होते. त्यांनी आमच्याशी चर्चा केली की पाटील, माझी अशी अशी इच्छा आहे की मला हँडबॉल चांगला जमतो किंवा आमचा असा असा ग्रुप आहे, तर ते हँडबॉल स्पर्धेसाठी स्पर्धा भरवण्यासाठी तुम्ही आम्हाला काहीतरी सहकार्य करसाल का? तर मी म्हणलं नक्कीच, तुम्हाला जी तुमची आवड आहे त्याला मला कुठंतरी थोडंसं प्रोत्साहन देता येईल तर आम्हाला खरंच त्याच्यात आनंद वाटेल. म्हणून आम्ही स्वखर्चातनं हँडबॉल स्पर्धा त्या 3 दिवस आमच्या हँडबॉल स्पर्धा त्या चाललेल्या होत्या. खूप छान सगळ्या महाराष्ट्रातनं प्रत्येक संघाने प्रतिसाद दिला. बाहेरनं प्रत्येक गावोगावातनं संघ आले होते हँडबॉल स्पर्धेसाठी. परत अशाच आपण क्रिकेट स्पर्धासुद्धा भरवल्या होत्या. जे गावातील खेळाडू वृत्तीची जी मुलं आहेत किंवा ज्येष्ठ ज्येष्ठ व्यक्तीसुद्धा आहेत त्याच्यात, एक 40, 45, 50 वयाची सुद्धा व्यक्ती तिथं खेळती आहे, तर त्यांना कुठंतरी एक अभिमान म्हणून आम्ही त्यांच्यासाठी स्पर्धा भरवल्या होत्या.
आता तुम्ही तुमची सगळी इतकी चांगली कामं आहेत, त्यामुळे आता महिला प्रतिनिधी म्हटल्यानंतर मग तुम्हाला निवडणुकीच्या दरम्यान प्रचाराला वगैरे जाता त्यावेळेला माता भगिनींच्यामधून कसा प्रतिसाद येतो?
खूप छान प्रतिसाद आहे. जिथे जाईल तिथे औक्षण केल्याशिवाय कोणीही सोडत नाही. नाना असो, मी असो, आम्हाला औक्षण केल्याशिवाय कुणीही सोडत नाही. सगळ्यांना म्हणजे घराघरात मी पोचलेली आहे, सगळ्यांना माझा स्वभाव माहिती आहे. म्हणजे स्पष्ट वक्ता आहे मी. कुणाला माझा स्वभाव खटकतही असेल, पण खोटं नाटं किंवा छक्के पंजे हे मला जमत नाही. काय असेल ते स्पष्ट तोंडावर असतं. असाच माझ्यासारखा स्वभाव विशाल नानांचा पण आहे, तेही स्पष्ट व्यक्त आहे. कसं असतं, काही ठिकाणी म्हणजे बऱ्याच ठिकाणी असं असतं की जो स्पष्ट बोलणारा माणूस असतो तो प्रत्येकाला कुठेतरी खुपत असतो. पण माझं असं मत आहे की तुम्ही स्पष्ट बोलला ना, तुम्ही तेवढ्या थोड्या क्षणापुरती तुम्ही लोकांमध्ये थोडासा म्हणजे तुम्ही थोडासा तिरस्कार लोकांचा ओढवून घेता. पण त्याच समोरच्या व्यक्तीने ज्यावेळेस त्या समोरच्या व्यक्तीच्या जागी उभं राहून जर विचार केला की बाबा हा असा का बोलला किंवा ह्याने असं का केलं, तर त्या व्यक्तीला कळतं की नाही बाबा हा माणूस सच्चा आहे ना, म्हणून हा असा बोलला. त्याच्या बोलण्याने म्हणजे त्यांनी जर तो मेन तो समोरचा व्यक्ती सच्चा पाहिजे की त्यांनी समोरचा माणूस काय ते ओळखलं पाहिजे. त्या ह्यांनी आम्ही म्हणजे आहे ते आमच्या धमक आहे की बाबा जे काम आहे ते आम्ही करून घेणारच. आम्ही काय कुणाचं आम्हाला फुकटचा एक रुपया नको किंवा आम्हाला कुणाचं लुबडायचं नाही आहे. आम्हाला जेवढं आमच्या परीने जेवढं समाजासाठी करता येईल किंवा जेवढं गावासाठी करता येईल तेवढा प्रयत्न आम्ही भरपूर करणार आहे. आणि ह्या आगामी निवडणुकीतसुद्धा आम्ही दोघं उभं राहिलो एका पॅनलमधनं. आम्ही मशालीचं चिन्ह घेऊन आज उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडनं आम्ही उभं राहिलेलो आहे. हा मराठ्यांसाठी म्हणजे हा खूप आमच्यासाठी सुद्धा अभिमानाचीच गोष्ट आहे की आम्हाला ह्या पक्षातनं आम्हाला उमेदवारी मिळते आहे. ह्या संधीचा आम्ही नक्कीच सोनं करू. आम्हाला आज तुम्ही आम्हाला निवडून दिलं तर येणाऱ्या 5 वर्षात आम्ही पूर्ण फुरसुंगीचा, फक्त वार्ड क्रमांक 6 नाही तर पूर्ण फुरसुंगीचाच कायापालट करू, हे मी तुम्हाला आश्वासन देते.
खूप खूप धन्यवाद. खरं तर तुम्ही मगाशी म्हणालात की तुम्ही स्पष्ट बोलता, काही लोकांना खटकतं, तर प्रेक्षकांना पण सांगायला आवडेल की महिला उमेदवार अशीच पाहिजेत, खमकी असावी, निर्भीडपणे बोलणारी असावी, तर तुम्ही जनतेसाठी काहीतरी करू शकाल. म्हणजे कोणाच्या दबावाखाली उद्या राहणार नाही. पण अपेक्षा आहे तुमच्याकडून ही कामं होतील आणि तुमच्या या निवडणुकीच्या सगळ्या कार्यकाळासाठी स्टार महाराष्ट्र न्यूजकडून खूप साऱ्या शुभेच्छा. आणि नगर परिषदेच्या निवडणुकीची धामधूमची चालू आहे, त्याची प्रत्येक अपडेट प्रत्येक दिवशी आणि प्रत्येक तासाला आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवत राहू. पण या माहिती पाहण्यासाठी, या अपडेट पाहण्यासाठी पाहत राहा star Maharashtra news.
नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी स्टार महाराष्ट्र न्यूजला सबस्क्राईब करा आणि ताज्या बातम्यांचे अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि परिपूर्ण बातमीबरोबर रहा इतरांपेक्षा एक पाऊल पुढे.